या भाजप सरकारने जो अनुसूचित जाती जमाती, दलित, आदिवासी यांच्या हक्काचा निधी इतरत्र वळवून जो आमच्यावर अन्याय केलेला आहे, त्या अन्यायाच्या विरोधात आज या सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी पंढरपूर या ठिकाणी आज आम्ही एकत्रित आलेलो आहोत. ज्या वेळी हे सरकार सत्तेत आलं तेव्हापासून वेगवेगळ्या योजनांचं गाजर दाखवून या सरकारनं या महाराष्ट्रातील जनतेची, ज्यावेळी हे सरकार सत्तेत आलं त्यावेळेपासून या सरकारनं वेगवेगळ्या योजनांचं गाजर दाखवून या महाराष्ट्रातील जनतेची फसवणूक केलेली आहे. आणि हे गाजर दाखवण्यासाठी जो सामाजिक न्याय विभागाचा जो आमच्या प्रगतीचा निधी आहे तो निधी इतर योजनांना वर्ग करून वळवून आमच्या जो प्रगतीचा वाट आहे ते यांनी अडवलेली आहे. 7,000 कोटी रुपये जे अनुसूचित जाती जमातीच्या हक्काचा निधी होता तो सर्व निधी इतरत्र वळवण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. मागील कित्येक वर्ष झालं अनुसूचित जातीमधील जमातीमधील मुलांना स्कॉलरशिप मिळाली नाही. ज्या अनुसूचित जाती जमातीमधील ज्या काही योजना आहेत त्या योजना देखील अद्यापपर्यंत आम्हाला मिळालेल्या नाही आणि त्यामुळे.